You're watching Ahmednagar City Channel.
नगर दक्षिण लोकसभेचा धक्कादायक निकाल समोर आला असून यामध्ये उमेदवाराच्या पराजयामध्ये काही असंतुष्ट नेतृत्वहीन कार्यशून्य लोकांचा हात असल्याचे, तर राष्ट्रवादी आणि मनसेचं सुद्धा लोढा आणि आगरकर यांची स्वप्नपूर्ती झाली नाही असा टोला शिवराष्ट्र सेनेच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी लगावला. पाहुयात ही पत्रकार परिषद.
संतोष नवसुपे, शिवराष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष. या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं लोकसभा मतदारसंघ दक्षिण या ठिकाणी जो विजय पराजय झाला त्या संदर्भात आपण या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. ही पत्रकार परिषद घेत असताना नगर शहरातील जे वातावरण आहे हे वातावरण दूषित होऊ नये, काही राजकीय नेते आपला उमेदवार निवडून आणण्यात असमर्थ ठरलेले आहेत आणि त्यांच्याकडून जो झालेला पराजय तो परा पराजय पचवता आला नाही, असे लोढासारखे जे काही आहेत ते या ठिकाणी काही प्रकरणांमध्ये चारशे वीस गुन्ह्यान्वये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि बरीचशी फसवणूक त्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच प्रकरणांमध्ये केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्यामुळेच, माझं तर म्हणणं असं आहे की त्यांच्यामुळेच तो उमेदवार पडलेला आहे आणि ते जे इथून पुढं ज्या ज्याही उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतील आणि लोढा नामक व्यक्ती त्यांच्या प्रचार करतील तो उमेदवार या ठिकाणी त्याचा पराजय होणार या ठिकाणी आम्ही निक्षून या ठिकाणी सांगतो. तसेच या संपूर्ण त्यांचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे ब्याण्णव साली ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना त्या महानगरपालिकेमध्ये त्यांची सौभाग्यवती नगराध्यक्ष होत्या आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बरचसं काही नगर शहरासाठी केलं, पण मी म्हणतो केलेलं नाहीये. आज जर आपण जर त्या ठिकाणी लोढा आगरकर यांचे जर आपण जर पाहिलं तर सक्कर चौक ते आयुर्वेद रस्ता आणि दिल्ली गेट रस्ता त्यांच्या कारकिर्दीत फक्त कागदोपत्री तो रस्ता झालेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा कागदोपत्री त्यांनी रस्ता करून संपूर्ण त्या ठिकाणी बिलं त्यांनी काढलेली आहेत. त्यांच्याच पक्षातील लोकांनी एकमेकावर आरोप करून त्या ठिकाणी त्यांना संपूर्ण पराजयाला त्यावेळेस सामोरं झाले आणि त्यांच्या नैराश्यातून त्यांना अद्यापपर्यंत कुठलं पद मिळालं नाही, त्या नैराश्यातून त्यांना त्या ठिकाणी हे आरोप त्या ठिकाणी करतायत. तसेच त्यांना त्यांच्या स्व म्हणजे त्यांच्या स्वगृही आणि त्यांच्या पक्षात त्यांना कुठलं मान नाही, पान नाही, कुठलं म्हणजे त्यांच्या स्वगृही पक्षामध्ये त्यांना कुठली इज्जत नाही, तरी पण ते त्याच त्याच पक्षामध्ये राहतात आणि त्या ठिकाणी इतरांना पाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात.
नवे नवे त्यांचं असं त्या ठिकाणी मी ते निक्षून या ठिकाणी सांगतो की त्यांना इतर पक्षामध्ये सुद्धा ते फिरून आलेले आहेत. स्वतः लोढा त्या ठिकाणी मनसेमध्ये गेले, मनसेमध्ये त्यांचा ऐन उमेदवारी त्यांना दिली. उमेदवारी बहाल करत असताना त्यांनी उमेदवारी निवडणूक लढवावी लढवायची आणि अचानक त्यांनी त्या ठिकाणी माघार घेतली आणि ते निवडणुकीतून म्हणजे माघार घेतल्यानंतर त्यांच्या त्या निवडणुकीत त्यांचा कशाकरता त्यांनी माघार घेतली, पैसे घेतलेत का कुणाकडून, हे त्यांनी जाहीर न करता उलट मनसेसारख्या पक्षांनी त्यांच्या घरावर मोर्चा काढल्या, दगडफेक त्या ठिकाणी केली. तसेच आगरकरांनी सुद्धा त्या राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवली. मग असं असताना जर तुम्ही इतर पक्षांमध्ये जातायत आणि इतर पक्ष पक्षामध्ये जाऊन तुम्ही निवडणूक परत ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पराजय पराजित उमेदवार करता. सुजय विखे सारखा असा बलाढ्य उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे त्याचा त्याला पराजय या ठिकाणी केलं. तसंच त्या या ठिकाणी मला या संपूर्ण नगर शहराची जर या ठिकाणी सांगायचं जर ठरलं तर विशाल गणपतीचा जो मंदिर आहे त्याचं पिढ्याने पिढ्या म्हणजे अभय आगरकर हे स्वतः अध्यक्ष आहेत, त्यांचे वडील अध्यक्ष होते आणि आम्ही लहानपणापासून पाहतोय की पिढ्याने पिढ्या त्या ठिकाणी तेच अध्यक्ष आहेत, तेच ते मंदिराचे. आणि लहानपणापासून पाहतो आम्ही, आज आमचं चाळीस पन्नास वर्ष होत आलेलं आहे आमच्या वयाचं, तर अजून सुद्धा त्या ठिकाणी मंदिराचं बांधकामच चालू आहे. मग मला आगरकरांना असं म्हणायचं की तुम्ही जर त्या ठिकाणी जर पंकजा मुंडेंना जर ह्या मतदारसंघामध्ये जर आणायचा प्रयत्न करतायत, त्यांना जर या ठिकाणी उभं राहण्याचं तुम्ही विनंती करताय, मग तुम्ही त्या गणपतीच्या म्हणजे विशाल गणपतीचा अध्यक्षपदी मग दुसऱ्याला का नाही देत तुम्ही चान्स आणि त्या ठिकाणी दुसऱ्याला का नाही उभा करत? मग असे बरेचसे काही प्रश्न आहेत की तुम्हाला जर विकासच हवा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही विकास करण्याकरता मग स्वतःच अध्यक्षपद सोडा. धार्मिक संस्थेवर तुम्ही का स्वतः आहेत, तुम्ही राजकीय व्यक्ती, तुम्ही धार्मिक संस्थेवर तुम्ही स्वतः काय आहेत? असं या ठिकाणी बरेचसे आम्ही शिवराष्ट्र सेना या पक्षाने या ठिकाणी आरोप या ठिकाणी केलेले आहेत. आणि तसेच संपूर्ण या ठिकाणी पंचवीस वर्ष म्हणजे आज काही नगर शहराची जी काही शांतता आहे ती काही आजपासून बंद नाहीये. जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी कैलासवासी जगदीश भोसले यांचा यावेळेस त्या ठिकाणी जी हत्या झाली, त्या हत्यामध्ये हे काय म्हटले होते संपूर्ण सगळेजण की खून का बदला खून से लेंगे. अरे त्याच्यानंतर तुम्ही कुठला बदला घेतलाय, कुठलं काय केलं? त्याच्यानंतर तुम्ही पंचवीस वर्ष आमदारकी भोगली, ती तुमच्या रक्तातच आहे. सत्ता उपभोग करणं हे तुमच्या रक्तातच आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे न्याय का नाही मागितला, त्या ठिकाणी तुम्ही सत्तेत का गुंतला? मग असे आमचे त्या ठिकाणी त्यांनाही हे आताच काही नगर शहराची काही भंग झालेली नाही, त्यावेळेस पासून शांतता भंग आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही काय केले, असंही आमचं प्रतिसवाल त्या ठिकाणी आहे. आणि त्याच पद्धतीने आज आपण पाहिलं तर या संपूर्ण शहराचे जे काही संपूर्ण म्हणजे शांतता आहे ती युवकांच्या हातामध्ये आहे आणि युवकच आपण जर त्या ठिकाणी जर इतर ठिकाणी जर त्याचं जर त्याची जर दिशा आपण त्या ठिकाणी जर भरवली तर येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या हाती काहीच लागणार नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी आम्ही पब्लिक म्हणजे पत्रकार बंधूंना विनंती करतो आणि पब्लिकला विनंती करतो की जे काही हे प्रत्येक वेळेस आरोप प्रतिआरोप करतायत हे कुठेतरी तरुणांना वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. नागरिकांना जो काही विकास हवा आहे, नागरिकांना जे काही संरक्षण द्यायचंय ते संरक्षण आपण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय, पण हे कुठेतरी कुठेतरी यांचे जे काही वाद आहेत, काही प्रतिवाद आहेत, हे वाद कुठेतरी दुसऱ्या दिशेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू राहिलेले आहेत. तर शिवराष्ट्र सेना आज नगर शहराच्या एक ते दोन